फवारणी घेतल्यानंतर काय रिझल्ट वाटतोय?
रिझल्ट म्हणजे स जी चमक आणि पानांची रुंदी ती खूप चांगल्या प्रकारची आहे.
हां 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 बरोबर.
सत्तर टक्के खर्च या औषधांनी कमी झालेला आहे.
म्हणजे खर्चामध्ये कमी वाटतंय.
खर्चामध्ये कमी वाटते.
तुम्ही किती एकच फवारणी घेतली ना?
एकच फवारणी घेतलेली.
आतापर्यंत तुम्ही फवारण्या घेतल्या नाही का, अशी क्वालिटी येते का?
हो. नाही, अशी क्वालिटी अजूनपर्यंत भेटलीच नाही, कधीच नाही भेटली.
भेटलीच नाही. आता तुम्ही इथं केला आहे प्लॉट, शेजारी तुमच्या प्लॉट आहेत का?
हो. शेजारी प्लॉट आहे ना, माझ्या शेजारी खालच्या बाजूला एक प्लॉट आहे.
हां, त्यांचे कसे काय कोथिंबीर?
त्यांचे पण असे पानांची रुंदी बिंदी काय असे आपल्यासारखे नाही.
बरं बरं. नमस्कार सर,
नमस्कार.
तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश गोरक्ष बनकर, गाव चास. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट पंचवीस चौसष्ट ब्याण्णव.
बरं, तुम्ही आता हे कोथिंबीरच्या प्लॉटला कृषीमहाधनची खतं वापरलीत है ना?
हो हो.
काय काय वापरलीत?
टोमॅटो पावर होतं आणि बोरसरांनी मला अजून त्याच्या दोन जॉईंटला औषधं दिली.
बरं बरं. कोणकोणती खतं वापरली यांनी?
यांनी टोमॅटो पावर, बुस्टर, फास्ट आणि सिलिकॉन स्टिकर.
स्टिकर वापर, फास्ट सिलिकॉन स्प्रेडर है ना, जे आपलं सिलिकॉन स्प्रेडर आहे.
हां, फास्ट.
तुम्ही आता रेग्युलर धना करताय है ना, कसं तुम्हाला एक फवारणी घेतल्यानंतर काय रिझल्ट वाटतोय?
हो हो. रिझल्ट म्हणजे स जी चमक आणि पानांची रुंदी ती खूप चांगल्या प्रकारची आहे.
हां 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 बरोबर बरोबर. ह्याच्या अगोदर तुम्ही धना केला आहे, कसा असतो फरक?
हो. सत्तर टक्के खर्च या औषधांनी कमी झालेला आहे.
म्हणजे खर्चामध्ये कमी वाटते.
खर्चामध्ये कमी वाटते.
तुम्ही किती एकच फवारणी घेतली ना?
एकच फवारणी घेतलेली.
तुमचं क्षेत्र किती आहे?
हे एक सव्वा एकर आहे.
सव्वा एकर आहे. याला किती पंप झाले?
हो. सहा पंप झालेत, सहा सात पंप.
सहा पंप.
हो
सहा पंप झाले म्हणजे यांचा खर्च किती झाला असेल? एक हजार रुपये है ना, हजार रुपयाच्या आसपास झाला असेल खर्च है ना, हजार रुपयाच्या आसपास.
हो.
आता ह्यालाच जर तुमचं रासायनिकमधली जर फवारणी घ्यायची म्हटली तर किती खर्च होईल?
कमीत कमी अडीच ते तीन हजार रुपये.
अडीच ते तीन हजार रुपये खर्च.
हो.
आता ही जी तुम्ही क्वालिटी बघताय नाही का, आतापर्यंत तुम्ही फवारण्या घेतल्या नाही का, अशी क्वालिटी येते का?
हो. नाही, अशी क्वालिटी अजूनपर्यंत भेटलीच नाही कधीच.
भेटलीच नाही.
नाही भेटली.
आता तुम्ही इथं केला आहे प्लॉट, शेजारी तुमच्या प्लॉट आहेत का?
हो. शेजारी प्लॉट आहे ना, माझ्या शेजारी खालच्या बाजूला एक प्लॉट आहे.
हां, त्यांचे कसे काय कोथिंबीर?
त्यांचे पण असे पानांची रुंदी बिंदी काय असे आपल्यासारखी नाही.
बरं बरं. म्हणजे आता एवढं आता टेम्परेचर आहे नाही का, मेन तुम्हाला कोथिंबीरीला काय आहे की टेम्परेचरमध्ये कोथिंबीरीला ट्रेस येतो है ना.
हो. ट्रेस येतो.
मग हे आता तुमचं दुपारी तुम्ही उन्हाचं बघताय नाही का, कशी वाटते तुम्हाला?
हो. अजिबात ट्रेस वाटत नाही आहे, अशी कोथिंबीर दिसते, फ्रेश दिसते.
एकदम फ्रेश दिसते है ना. बाकी शेतकरी तुमचे शेजारचे काय बोलतायत,
कोणता औषध फवारणी कोणती केली?
कोणती फवारणी केली नाही का?
हो.
आता हे आपले जे कृषी महाधनची खतं आहेत ही आता पूर्ण सगळी ऑर्गॅनिक आहेत नाही का, पूर्ण म्हणजे नॅनो बेस आहेत.
हो. ऑर्गॅनिक.
आता हे त्याच्यामध्ये जे तुम्ही लिप बूस्टर घेतलं, ही तुम्हाला जी कॅनॉपी दिसते ना ती लिप बूस्टरमुळं, म्हणजे त्याची कॅनॉपी, त्याची थिकनेस, ही ग्लेझिंग तुम्हाला दिसते किंवा जो वाढ झाली ही लिप बूस्टर आणि फास्ट ग्रो है ना, ह्याचा ह्याच्यामुळं तुम्हाला एवढं ग्लेझिंग आलं आहे.
हो. हो. हो.
आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये पण प्लॉट फ्रेश दिसतोय है ना.
हो.
म्हणजे आता आपण रात्रीची व्हिडिओ करतोय, पण बघा ना, आता तुम्ही प्लांट बीटर वगैरे घेतलं होतं का?
नव्हतं नव्हतं.
नव्हतं.
नव्हतं दिलं नाही का, पण तरी याच्यावर काय असं कोणता अटॅक दिसत नाही है ना.
हो.
बाकी तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
औषधं ही जरूर आम्ही वापरायला सांगू त्यांना, शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांना, बरोबर. खर्चामध्ये बचत होती आहे,
खर्चामध्ये पण बचत आणि क्वालिटी पण मालाला.
क्वालिटी पण मालाला मिळते.
हो.
आता काय ह्या असा तुमचा कॉन्टॅक्ट काय झाला आहे का मार्केटला?
नाही, मार्केटला नाही अजून असं काही कोणतं.
बरोबर बरोबर. आता तुम्ही प्रत्येक वर्षी मार्केटला देताय नाही का, काय तुम्हाला वाटतंय की दर कसा मिळेल काय?
हो. दर नक्की मागच्यापेक्षा यावेळेस जास्त दर, जास्त क्वालिटी बघून दर जास्त भेटेल.
क्वालिटी बघून चांगला दर मिळेल, बरोबर.
हो.
एकंदरीत तुम्हाला रिझल्ट चांगला मिळाला आहे.
हो, रिझल्ट चांगला.
तुमची एकच फवारणी झाली आहे ना, एकच फवारणीमध्ये तुम्हाला एवढा रिझल्ट मिळाला आहे.
एकच फवारणी झाली,
मग खर्चामध्ये तुमच्या बरीच बचत झाली है ना.
बचत झाली.
चालेल. तुम्ही कुणाकडून खतं घेताय?
बोर सरांकडून घेतली.
बोरसाकडून घेतली ना.
हो.
तर तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
किशोर बुवा, मोबाईल नंबर नऊ सात सहा तीन एक पाच दोन आठ एक सहा.
बरं, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
आता इथं बऱ्याच जणांचे प्लॉट असतील ना?
हा, तिथे एक होता आणि अजून
मी सांगू का, ह्या गावात जरी कोणता प्लॉट असेल ना तर एवढी फिनिशिंग नसणार.
हां हां
हा माझा अनुभव आहे, मी सांगतो.
नाही, फिनिशिंग नव्हती ना. आता ओपन गेला, फिनिशिंग नव्हतीच. परवा दिवशी होऊन गेलो मी, पण एवढी फिनिशिंग नव्हती.
हां हां
ला एकदम छोटी पत्ती होती अशी.
हो.
याच्या ही तरी पत्ती चांगली मोठी.
फवारणी दिली ना, आता आम्ही बऱ्याच जणांचे कोथिंबीरचे प्लॉट बघितले काय हो, एक एक फवारणी झालं तरी मला तर वाटतं कोथिंबीर लावली ना, कोथिंबीरला मला दोन फवारण्या बस होतील.
हम्म लय जणांचे.
हां हां
दोन जर घेतले ना तर रिझल्ट तर मग तर एक नंबरचा रिझल्ट.
हो, दोन फवारणी घेऊन असं किती खर्च व्हायचा आहे?
आता हाच एक नंबरचा आहे.
दोन अडीच हजार रुपये.
नाही म्हणा, पेस्टिसाईडपेक्षा कमी होणार ना खर्च.
हा,
हां, नाही त्यात आहे ना बघा, ही रेग्युलर फवारणी आणि त्यात तुम्ही प्लांट बीटर टाकून दिलं ना तर काय खर्च मग
हा मग ते थ्रिप्स आणि माईटचा थ्रिप्स समजा असली ते येणारच नाही, एवढाच विषय.
येणारच नाही, येणारच नाही. मग खर्च तुमचा जास्तीत जास्त आहे ना अख्ख्या एवढ्या प्लॉटला तीन हजार रुपये खर्च होईल. <laughs> किरकोळ आहे ना.
किरकोळ.
नाही काय होतं ते शेत देऊ नका त्याच्यात.
काय
काय होतं, आपली एक टाकी जाते अडीचशे ते पावणे तीनशे रुपयाला, पण आपल्याकडे रिझल्ट पण तशी
हां, मग दहा टाके घेतले तरी मग किती होणार आहे?
दहा टाक्या घेतल्या तर तीन हजार रुपये जाते, तीन हजार बारा टाक्या होत्यात, पण रिझल्ट तसे आहेत ना ते.
तीन हजार रुपये. रिझल्ट तसे येतात. हां, रिझल्ट महत्त्वाचे तसे येतात असं आहे.
कारण यांनी जरी समजा हजार बाराशे रुपयाची आणली ना मग इथून रिझल्ट तसे नाही.
हां
नाही, तसे नाही ना.
हां, तसं नाही येत रिझल्ट, बरोबर.
हा
आणि हे तुम्ही बघा ना, आता त्यांचा जरी ह्याच्यावर रिझल्ट जरी आला नाही का, तरी टेम्परेचरला ते नाही ना टिकत.
हो, नाही टिकतच नाही ते रिझल्ट, कमी पडतो त्यांचे.
दुपारी तर तुम्ही बघितलं ना, अशी पडलेली असती फार खाली, आणि हे एकदम फ्रेश दिसतं बघा,
फ्रेश दिसते.
हे किती उन्हाचं असून द्या, हे टवटवीत तर दिसणार, फक्त पाण्याचं ताण नाही पाहिजे, टवटवीत तर दिसणार आणि पिवळी तर दिसणारच नाही.
टवटवीत दिसणार. आणि असं नाही हो,
पिवळी नाहीच कुठंच पिवळ्या ना, पिवळापणा हा नाहीच अजिबात कोथिंबीर
हा तो वाढणारच नाही.
कुठंच नाही, कुठंच नाही.
कुठेच नाही फार.
अख्ख्या एक एकरमध्ये
अख्ख्या एक एकर मध्ये कुठंच
<laughs>
<laughs> सगळं एकसारखं दिसतंय.
पिवळे पान नाही थोडंफार.
एक एकर आता सहा टाक्या केल्या, मी असताना मी दहा टाक्या करीत असतो, लक्षात घे, हे ध्यानात धर.
सगळं एक साथ.
कारण सगळ्यांना परवडत नाही ती,
नाही, बरोबर.
प्रत्येकाचं बजेट नुसार सगळ्यांनाच नाही ना परवडत तेवढं खर्च.
बरोबर की.
आता काय आहे इथं लागली सवय, जायचं सात आठशे हजार बाराशेचं आणायचं, फाडून टाकायचं, रिझल्ट येऊ नाही येऊ तो काही विषय नाही.
हां
ते आलं त्यांना म्हणताय ते जाऊन सुद्धा म्हणू शकत नाही
विषय नाही.
हां, रिझल्ट नाही मिळाला.
पेस्टिसाईडच्या दुकानात का तुझ्या औषधाचा रिझल्ट आला नाही, आमचे पैसे दे माग म्हणू सुद्धा शकत नाही शेतकरी, म्हणतच नाही.
<laughs> नाही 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 म्हणत.
नाही म्हणत.
आणि ऑर्गॅनिकला
आणि तिथं पाच हजार रुपये गेलं ना ते औषध, आणि समजा रिझल्ट नाही भेटणार ना तरी ते म्हणू शकत नाही पैसे दे माग आमची.
हां हां <laughs> गप बसतात.
शेतकरी गप्प बसतो.
ऑर्गॅनिकला विचारतात.
हा इथं लगेच आम्हाला रिझल्ट आले पैसे आपण पाहिजे नाही का साहेब एकाचा अनुभव
हां हो,
<laughs>
अजिबात देणार नाही तो.
रिझल्ट आला तर पैसे देणार असं म्हणतात.
तर आम्हाला माहिती आहे रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट येईल.
हो,
आता ते वापरून आम्ही एक शेतकरी बघितलंय का त्याच्यावर रिझल्ट घेऊन.
रिझल्ट आहे ना.
रिझल्ट आहे, रिझल्ट एक नंबर.
हां, <laughs>